हो, सात तारखेपासून पुढे आणि ते सातत्याने वाढत जाण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म,
कारण महाराष्ट्रामध्ये आता एक ट्रप लाईन तयार होईल. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाबाची शक्यता आहे.
हम्म,
त्याच्यामुळे जसे जसं आता अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात बाष्प तयार व्हायला लागेल तसं तसं आता पावसाचं प्रमाण हे मान्सून पूर्व पावसाचं वातावरण तयार झालंय.
हम्म, हो ना.
कारण आता फक्त दीडच महिना मान्सूनला राहिलेला आहे.
हम्म,
एकवीस मेला मान्सून हा अंदमान निकोबार बेटामध्ये दाखल होत असतो.
हम्म, हम्म,
त्यामुळे आता फार कालावधी मान्सूनला राहिलेला नाही आणि त्याला हे पूरक वातावरण तयार होत जाणार आहे.
हो ना. हम्म. बरं सर, आता
त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर त्यांचे गहू हरभरे काढायला आलेले असतील, मागास असतील, कोणाचे कांदे काढणीला असतील तर त्यांनी ते आता काढून घेतले पाहिजे तातडीने, कारण नाही तर त्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे.
हम्म. हो, हो हो बरोबर आहे ना.
आणि विदर्भात हा पाऊस जास्त असणार आहे.
विदर्भामध्ये,
मराठवाडा विदर्भामध्ये. हो,
तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहणार सर हे पाऊस?
हा विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये राहणार आहे.
हो का?
म्हणजे पश्चिम आणि पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी जोर राहील.
हम्म,
परत पंधरा तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्राकडे पावसाचं वातावरण तयार होईल.
हम्म,
त्यामुळे वातावरण हे जास्त पूरक बनत चालले पावसाला.
हम्म.
मग शेतकऱ्यांनी कुठली अपुरी शेतीची कामं असतील ते पूर्ण केली पाहिजे.
तुम्ही सांगितलेलं आहे सर गारपीट होणार, तर गारपीट आता कोणत्या कोणत्या भागामध्ये होणार आहे?
नाही, सध्या गारपीटीची शक्यता कमी आहे, फक्त पूर्व विदर्भात थोडी शक्यता आहे.
पूर्व विदर्भामध्ये?
हा, पूर्व विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली वगैरे भागात.
हो का?
आपण ते अंदाज अपडेट करू पुढे.
हो ना.
ठीक आहे.
हो हो, ओके, धन्यवाद साहेब.
ओके, ठीक.